हा.
मी शिळीला पाणी आणते, ते खायला आणते. पाऊस उघडलाय तेव्हा तुम्ही काय करा, कोंबड्याला खायला आणि पाणी पाजा बरं त्यांना. मी शिळीला आणते. 2-4 दिवस झालं पाऊस चालू आहे. उलस बांधाचं गवत कुरडू काहीतरी आणते, घडीभर उघडलंय तवर.
अगं मला ते जे आहे का ते टाकायचं आणि ते कोंबड्याचं तेवढं जमत नाही. अंडे काय जमते, एखाद्या कोंबडीला गिराक आलं ती माझ्या परस्पर काय जमतंय ते बरं तुला जमतंय का? हा बोल की आता. आता काय झालंय? बोलावं लागतं माणसाने. आता काय ते क्लिअर सांगायचं.
आणि तुम्ही जर एखाद दिवशी पाणी ठुलं तर तुम्हाला काय बिघडायला लागले काय? मी दवाखान्यात होते तेव्हा 2-4 कोंबड्याचा काटा काढला, अंडे नेऊन नेऊ विकले.
अगं
हा, ते जमतं का तुम्हाला?
अगं मग ऐकू शकतो मी.
हा, मग ठेवा ना पाणी त्यांना, मी शिळीला कुरडून ते आणते उलस गवत.
मी पाणी बी ठेवू शकतो, त्याबद्दल काही नाही चाललं.
हा हा,
पण तू कशी सांगायला मला कोंबड्या ऐकाल तू, अंडे काय तू, आणि मला नुसतं हे करते काय असं हाताखाली दाबले.
काय कवा राबला?
हा मग काय
अजून तर ठेवलंच नाही तर इतके नकरेन हिसकेन झटकेन मारायला लागलात.
काय झटके मारले?
हा,
करावं लागतंय, करून बघावं लागतंय, तेव्हा माणसाला कळतंय.
कोण बघत आहे? कोण बघत आहे? कोण करीत आहे?
कोण बघत आहे?
कोण करीत आहे मग?
ते झाड लोट करावं लागते, सगळं करावं लागतं.
मग कोण करीत आहे? तुम्ही करतात का काय?
तू झाड लोट करते, मला पाणी ठेवायचे सांगते.
हा, का ठेवलंच नाही अजून तुम्ही पाणी तर ठेवलंच नाही. तुम्हाला आज म्हणून बघितलं होतं ठेवलंय का, म्हणजे कशामुळे म्हणून बघितलं होतं. मी जेव्हा तिकडे गेलते का दवाखान्यात 8 दिवस, तवारच्या एका अंड्याचा तुम्ही काटा काढला, एक अंड फ्रीज मध्ये ठेवलं नाही, नेऊ नेऊ इकले, 2-3 कोंबड्याचा बी काटा काढला. म्हणून म्हणलं तुम्हाला आजच्या दिवस पाणी पाजायचं सांगावा.
काय माझा हक निवडत नाही का?
हाक हाय म्हणून तर पाणी ठेवा म्हणलं ना मी. उलसा पाऊस उघडला तर शिळीला खायला आणते.
मी ह्या बघ ऐकून घे, तू तर तीन म्हणते, मी चार कोंबड्या ऐकल्या बघ, चार.
हा, आणि मग कसा मेळ लागन एवढ्या मट्यामध्ये?
आणि तुला मिळ बी नाही ते आता तुला त्या खांडातला मेळ सुद्धा नाही.
कसा मेळ लागन?
मी 1000 रुपयाच्या कोंबड्या ऐकून टाकल्या त्या.
नाही ना. बऱ्या केल्या, बऱ्या केल्या. मग पाणी ठेवा ना एखादी बार. तुम्हाला काय इकायला बंद नाही का? आता इकायच्यातच, आता इकाय आल्यात, अंडी द्यायला लागल्या.
मग ऐकायचं पण कोंबडी केवढं विकायची?
आता केवढ्याला इकायची?
500 रुपयाला.
मग काय नवल झालं काय? खायला त्यांना 6 क्विंटल गेलं ना आता पोचतो.
हो ना मग. आणि अंडे देतात कोंबड्या. मित्रांनो हे ध्यानात ठेवा आमचा शब्द. अंडे देतात कोंबड्या आणि 500 रुपयाला कोंबडी तुम्हाला भेटून जाईल. किलो 1.5 किलोची कोंबडी आहे आपल्याकडं आणि गावरान आहे.
काय पडन ती पडून, 1.5 किलो 2 किलो म्हणायचंच नाही.
काय निघन ते निघन समजा तुमच्या नशिबाने बघा.
मग तुम्ही होते असन
500 रुपयाला गावरान कोंबडी हे माकले कुकड पालं नाही तर यायचं आणि कवा बी घेऊन जायचं.
लहू माकले सगळा गु काढते, खायला टाकते, पाणी पाजते. माकले लहू माकले कुकड पालू नाही इथं.
लव माकलेच आहे ना.
हा, लहू माकले.
लव माकलेच. तुला कोण ओळखीच आहे का?
कायला नंबर आहे त्यांचा पुढं. आणि मला नाही ओळखून द्या, मला ओळखीची गरज बी नाही.
अगं तुला कोणी ओळखीत नाही. मला अख्खा महाराष्ट्र ओळखीतोय.
तुम्हाला दिल्ली ओळखीती.
खेडे पाडे ओळखीते.
सगळे खेडे न पाडे तर तुम्हाला पहिल्यांदा ओळखीत येत, पण तुम्ही काय करा,
मी कुस्त्या खेळलेलो आहे.
तुम्ही सगळं आता बी तुम्ही तुम्हाला कुस्त्या खेळता तुम्ही.
मग ते मला सगळे ओळखीचे.
तुम्ही लोकायला अजून बी उचलू उचलू आपटीत आणि त्याचा काही इशे नाही, ते मला म्हणायचं नाही.
आता नाही उचलू आपटू
मला काय म्हणायचं होतं की मी तिकडे गेले तुम्हाला पटापटा कोंबड्या अंडे काय आले तशी तेवढं आज पाणी पाजा. तुम्ही इथून मागं तर कवा पाजलं नाही. मी कुरडू आणते शेळ्याला.
बरं ठीक आहे.
तुम्ही पाणी पाजा.
मग एक काम करू का? हा, दोन कोंबड्याला गिऱ्हाईक आहे तेवढे विकतो.
ठीक आहे, 500 रुपयाला आणि नगदी पैसे घरी आणून द्यायचे.
हो.